श्री रामविजय कथासार अध्याय 7वा. ताटिका सुबाहू वध, अहिल्या उद्धार, जानकींचे पूर्ववृत्त. या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केल्यास संकटाचे निरसन होईल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. राम लक्ष्मणांना बरोबर घेऊन विश्वामित्र सिद्धाश्रमाकडे निघाले. मार्गामध्ये गंगेत स्नान करून त्यांनी नित्याचे अनुष्ठान केले. मग त्या दोघांना तिथेच धनुर्विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. त्यांच्याकडून धनुर्विद्येचा प्रत्यक्ष अभ्यास करून घेतला. त्यांना युद्धाचे तंत्र शिकवले. कोणत्या वेळी कोणते अस्त्र योजावे ते सांगितले आणि नानाविध अस्त्रमंत्राचा उपदेश केला. ते सर्व ज्ञान त्या रघुकुमारांनी तत्काळ आत्मसात केले. अस्त्रांच्या देवता श्रीरामांना शरण आल्या आणि त्यांना नमस्कार करून त्यांच्या हृदयात प्रवेशल्या. मार्गात श्रीरामांचे धैर्य पाहण्यासाठी विश्वामित्र त्यांना म्हणाले, या वाटेने जाण्यापेक्षा आपण दुसऱ्या वाटेने जाऊ. इथे ताटिकांचा धोका आहे. त्या भयंकर राक्षसींनी आजपर्यंत असंख्य वाटसरूंचा घात केला आहे. यावर त्यांनी उत्तर दिले, गुरुदेव, चिंता करू नका. तुमच्या कृपेने मी कृतांतांनाही बाणांनी वेधीन. ते त्यांचे धैर्य पाहून विश्वामित्रांना मोठे कौतुक वाटले. ही बालके कशी युद्ध करतील या त्यांच्या संशयाचे रामवचनांनी पूर्ण निरसन केले होते. रथ वायुवेगाने हिंदोलिक अरण्यात प्रवेशला. विश्वामित्रांनी श्रीरामांना सावध केले. म्हणाले, इथे ताटिकांचे साम्राज्य आहे. मनुष्यांचा वास येताच त्या आत्ताच धावून येतील, बघा. झालेही तसेच. महाकाय देहाच्या, अक्राळविक्राळ स्वरूपाच्या आणि 10,000 हत्तींचे बळ असलेल्या ताटिका भयंकर गर्जना करत त्यांच्या रथाला आडव्या आल्या. त्या नरभक्षक होत्या. त्यांच्या गळ्यात नरमुंड्यांच्या माळा आणि कानात नरमुंड्यांची भूषणे होती. मारलेल्या माणसांची रक्ताळलेली वस्त्रे गुंडाळून त्यांनी कसाबसा देह झाकला होता. त्यांचे केस मोकळे होते. कपाळावर शेंदूर फासला होता. त्या तिघांना पाहताच त्यांनी रक्ताळलेल्या तोंडाने विकट हास्य केले. पाहताक्षणी भयाने मृत्यू यावा असे त्यांचे स्वरूप, महावृक्षांना सहज उपटून काढतील असे त्यांचे सामर्थ्य. पण श्रीराम डगमगले नाहीत. त्या ओरडत पुढे येताच त्यांनी एका अर्धचंद्राकृती तीक्ष्ण बाणाने अचूक लक्ष्यवेध करून त्यांच्या हृदयाचाच वेध घेतला. त्या बाणाने त्यांच्या सख्यांचा व त्या वनाचाही विनाश केला. ताटिकांच्या व त्यांच्या सख्यांच्या किंकाळ्या आणि उन्मळून पडणाऱ्या वृक्षांचा कडकडाट साऱ्या आसमंती दुमदुमला. त्यांच्या रक्ताने भूमी रंगून गेली. श्रीरामांच्या धनुर्विद्येचे ते प्रात्यक्षिक पाहून विश्वामित्र अचंबित झाले. त्यांनी त्यांना अत्यानंदाने आलिंगन दिले. देवांनी त्यांचा जयजयकार करून पुष्पवृष्टी केली. दुंदुभी वाजवल्या. ऋषींनी तिथे येऊन त्यांचे कौतुक केले. अल्पावधीत सर्वजण सिद्धाश्रमास आले. पुन्हा यज्ञाची तयारी झाली. यज्ञमंडप उभारण्यात आला. शास्त्रानुसार यज्ञकुंडाची निर्मिती झाली. सामग्री सिद्ध झाली. विश्वामित्र श्रीरामांना म्हणाले, ताटिकांच्या वधाने राक्षस संतापले असतील. मारीच आणि सुबाहू भयंकर गोंधळ घालतील, म्हणून तुम्हाला खूप दक्ष राहावे लागेल. ते म्हणाले, गुरुदेव, तुम्ही निश्चिंत राहा. विघ्नकर्त्या दैत्यांचा कसा समाचार घ्यायचा ते मी बघतो. त्यांच्या आश्वासनाने त्यांना मोठे समाधान वाटले. यज्ञदीक्षा घेऊन त्यांनी यज्ञारंभ केला. ऋषिजांचे मंत्रघोष वातावरणात दुमदुमू लागले. प्रदीप्त वेदीमध्ये हविर्द्रव्यांच्या आहुती पडू लागल्या. दोन प्रहर रात्रीस मारीच आणि सुबाहू यांच्या आधिपत्याखाली 20 कोटी राक्षसांनी सिद्धाश्रमावर हल्ला केला. त्यांच्या गगनभेदी आणि कर्कश आरोळ्यांनी याज्ञिक ब्राह्मणांची पाचावर धारण बसली. बोबडी वळली. मंत्रोच्चार नीट होईनात. त्यांच्या हातातल्या आहुत्या खाली पडू लागल्या. जो तो पळण्यासाठी मार्ग शोधू लागला. विश्वामित्रांनी त्या सर्वांना धीर दिला. राम लक्ष्मण शस्त्रसज्ज करून मंडपाच्या द्वारी उभे होते. राक्षसांनी पाषाणांचा वर्षाव सुरू केला. तेव्हा या दोघा बंधूंनी बाणांची अविरत वृष्टी करून राक्षसांच्या प्रेतांचे ढीग रचले. पण राक्षस महाबलवान व धूर्त होते. त्यांनी मंडपाला वेढा घातला आणि आकाशात उड्डाण करून यज्ञकुंडात घाणेरड्या वस्तू टाकू लागले. तेव्हा श्रीरामांनी यज्ञमंडपाच्या कळसावर चढून त्यांचा समाचार घेण्यास सुरुवात केली. अग्नीने सुक्या गवताच्या ढिगाऱ्याला ग्रासून भस्मसात करावे त्याप्रमाणे त्यांनी आपल्या पराक्रमाने त्या दैत्य समुदायाचा महाविनाश केला. त्यांच्यापुढे दैत्यांचा निभाव लागेना. ते हाहाकार करू लागले. आपल्या सैन्याची दाणादाण उडालेली पाहून मारीच आणि सुबाहू गदा घेऊन धावले तेव्हा श्रीरामांनी निर्वाण बाणाने सुबाहूंचा शिरच्छेद केला. त्याच बाणाच्या पिसाऱ्याच्या फटकाऱ्याने मरीच दूर समुद्रात जाऊन पडले. त्या दोघांची ती दारुण अवस्था पाहून उरलेसुरले राक्षसही प्राणभयाने पळून गेले. मारीच कसेबसे लंकेत पोचले. त्यांनी रावणांना सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाला, श्रीराम हे अवतारी आदिपुरुषच वाटतात. त्यांचा पराक्रम पाहून मी स्वतः धास्तावलो आहे. आता आपली धडगत नाही. ते ऐकून तेही मनात दचकले. असो, रात्र सरली. यज्ञ समाप्त झाला. श्रीरामांनी आपल्या अद्भुत प्रतापाने यज्ञांचे व ऋषींचे रक्षण केले म्हणून विश्वामित्रांसह सर्व ऋषिवर्यांनी त्यांचे कौतुक केले. विश्वामित्रांनी विप्रवृंदांना रामचंद्र हे पुराणपुरुष असून भक्तरक्षणासाठी अवतरले आहेत असे सांगितले. ते ऐकून सर्वांना धन्य धन्य वाटले. तोपर्यंत भूतावळींनी तिथे येऊन राक्षसांची प्रेते पळवून नेली होती. ऋषींनी यज्ञमंडपाभोवतालचा सर्व परिसर स्वच्छ केला. मंत्रोक्त जलाचे सिंचन करून भूमी शुद्ध केली. तेवढ्यात जनकराजांचे आमंत्रण आले. त्यांनी विश्वामित्रांना आपल्या कन्यांच्या जानकींच्या स्वयंवराला उपस्थित राहण्याची अगत्याची विनंती केली होती. त्यांचा निरोप घेऊन दूत परत गेले. विश्वामित्रांनी सर्व ऋषींना उत्तम भोजन, वस्त्रे, अलंकार व दक्षिणा देऊन संतुष्ट केले. त्या रात्री विश्वामित्र राम लक्ष्मणांना पुढ्यात घेऊन निद्राधीन झाले. दोघे दाशरथी जागेच होते. त्यांना घरी जाण्याची ओढ लागली होती. त्यांची कुजबूज ऐकून विश्वामित्रांना जाग आली. ते म्हणाले, श्रीराम, तुम्हा दोघांना मातापित्यांची आठवण येणे साहजिकच आहे. येथील कार्य झाले आहे. आता आपण जनकनंदिनी जानकींच्या स्वयंवरात उपस्थित राहण्यासाठी मिथिलेस जाणार आहोत. त्या तुम्हालाच वरमाला घालणार आहेत. मी तुमची आणि तुमच्या मातापित्यांची तिथेच भेट घडवीन. ते ऐकून राम लक्ष्मण समाधानाने झोपी गेले. सकाळ झाली. ऋषींनी नित्यानुष्ठाने उरकली. विश्वामित्र दोन्ही रघुकुमारांना व ऋषीजनांना घेऊन मिथिलेच्या दिशेने पायी मार्गक्रमण करू लागले. बरोबर आलेले ऋषी राम लक्ष्मणांना आपले आश्रम दाखवत होते. त्यांची पूजा करून त्यांना प्रेमाने निरोप देत होते. एके ठिकाणी मार्गामध्ये मनुष्याकृती शिळा पडलेली होती. त्या वेळी योगायोगाने जोराचा वारा सुटला. त्या वाऱ्याने श्रीरामांच्या चरणांवरील धूळ उडाली. त्यातील काही धुलीकण त्या शिळेवर जाऊन पडले तर काय आश्चर्य, ती शिळा चैतन्यमय झाली. तिचे पाषाण स्वरूप मावळून तिथे एका सुंदर स्त्रीची सजीव आकृती दिसू लागली. त्या ऋषीपत्नी अतिशय सात्विक आणि तेजस्वी दिसत होत्या. त्यांनी सर्व ऋषीमंडळींना आदराने नमस्कार केला. तो प्रकार पाहून श्रीरामांना खूपच आश्चर्य वाटले. त्यांनी विश्वामित्रांना विचारले, गुरुदेव, या कोण आहेत? या पाषाणातून जिवंत उठून बसल्या. हा काय चमत्कार आहे? ते म्हणाले, राघव, या ब्रह्माजींच्या कन्या व महर्षी गौतमांच्या पत्नी अहल्या आहेत.
पतींच्या शापाने या शिळा होऊन पडल्या होत्या. आज तुमच्या चरणांच्या धुळीच्या स्पर्शाने या शापमुक्त होऊन पुन्हा सजीव झाल्या आहेत. मी तुम्हाला यांचा पूर्व इतिहास सांगतो, ऐका. अहल्या किती सुंदर आहेत हे तुम्ही प्रत्यक्ष पाहत आहात. या उपवर झाल्या तेव्हा यांना अनुरूप वर मिळावा म्हणून ब्रह्माजींनी यांचे स्वयंवर योजले आणि जो कोणी 2 प्रहरात पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याच्याशीच माझ्या कन्यांचा विवाह लावून देईल अशी घोषणा केली. अहल्या सर्वांनाच हव्याशा वाटत होत्या. म्हणून देव, ऋषी, यक्ष, गंधर्व, महातपस्वी असे सर्वच शीघ्रगतीने पृथ्वी प्रदक्षिणेस निघाले. इकडे गौतम ऋषी गंगास्नान करून बाहेर आले. त्यांना एक कपिला गाय दिसली. ती प्रस्तुत होत होती. अशी विणारी कपिला गाय म्हणजे भूमातेइतकी श्रेष्ठ. म्हणून त्यांनी गायत्री मंत्र म्हणत तिला 3 प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर ते आपल्या नित्यकर्मात गढून गेले. विधींनी ज्ञानदृष्टीने ते अवलोकन केले. मग गौतमांना सत्यलोकी बोलावून अहल्यांचा त्यांच्याशी विवाह लावून दिला. तेवढ्यात इंद्रांचे आगमन झाले. वधूवरांना पाहून त्यांना अतिशय संताप आला. आपल्यावर अन्याय केला म्हणून त्यांनी ब्रह्माजींना दूषणे दिली आणि या फसवणुकीचा आपण सूड घ्यायचा, अहल्यांना एकदा तरी भोगायचेच असा निश्चय करून ते अमरावतीस परतले. गौतम अहल्यांसह कालक्रमणा करू लागले. अशी बरेच वर्ष लोटली. देवराज इंद्र योग्य संधीची वाट पाहत होते. एके दिवशी सूर्यग्रहण होते. गौतम व अहल्या उभयता नदीवर स्नानासाठी गेली होती. गौतमांनी अहल्यांना आश्रमात पाठवले आणि स्वतः तिथेच अनुष्ठानास बसले. देवेंद्रांनी हा डाव साधला. अहल्या एकट्याच आहेत हे पाहून त्यांनी गौतमांचे रूप घेतले व आश्रमद्वारी येऊन म्हणाले, अहल्या, दार उघडा, मला कसेतरीच वाटत आहे. तो आवाज ऐकून त्या पटकन बाहेर आल्या आणि धरणीवर पडलेल्या आपल्या पतींना पाहून शोकाने रडू लागल्या. त्यांनी त्यांना आधार देऊन आश्रमात आणले. त्यांना पलंगावर निजवले आणि पदराने वारा घालू लागल्या. कपटवेषधारी इंद्रांनी त्यांना बहुपाशात घेतले व म्हणाले, मी कामवासनेने व्याकुळ झालो आहे. मला अंगसंग द्या. त्या म्हणाल्या, नाथ, आज सूर्यग्रहण आहे. भर दुपारी भलतेच काय मागता? ते म्हणाले, मला शास्त्रार्थ शिकवू नका. पती सांगेल तसे वागणे हाच पत्नीचा धर्म आहे. समजलात? अहल्यांचा निरुपाय झाला. इंद्रांनी दुष्ट हेतू साधला. अंगसंग करून ती दोघे शय्येवरच होती. तेवढ्यात गौतमांचे आगमन झाले. त्यांचे अहल्या, दार उघडा हे शब्द ऐकताच त्या संभ्रमित झाल्या. वस्त्रे सावरून त्या पटकन उठल्या आणि साशंकित नजरेने कपटवेषधारी इंद्रांना म्हणाल्या, तुम्ही कोण आहात? ते म्हणाले, मी इंद्र आहे. ते ऐकून त्यांच्यावर जणू वीजच कोसळली. आपण भ्रष्ट झालो आहोत या भावनेने त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्या म्हणाल्या, शक्र, हे तुम्ही काय दुष्कर्म केलेत? जळो तुमचे देवपण. विपरीत कर्म केल्याने तुम्हाला खूप समाधान वाटत असेल. पण आता तोंड काळे करा. माझ्या पतींनी पाहिले तर तुमची धडगत नाही. अहल्यांनी भीत भीतच दार उघडले. आश्रमात प्रवेशलेल्या गौतमांनी पलायनाच्या पावित्र्यात असलेल्या इंद्रांना तत्काळ ओळखले आणि आपल्या अनुपस्थितीत इथे काय गैरप्रकार घडला तेही जाणले. ते भयंकर संतापले. त्यांनी त्यांना शाप दिला. म्हणाले, देवराज, ज्या सुखासाठी तुम्ही माझ्याशी कपट केलेत त्याची शिक्षा म्हणून तशीच सहस्रावधी योनिचिन्हे तुमच्या सर्वांगावर उठतील. ते ऐकताच त्यांचा थरकाप झाला. त्यांचे सर्वांग योनिसदृश छिद्रांनी भरून गेले. अहल्या शरमेने अधोवदन उभ्या होत्या. गौतमांनी त्यांनाही शाप दिला. म्हणाले, तुम्ही 60,000 वर्षे शिळा होऊन पडाल. अहल्यांनी त्यांचे पाय धरले व गहिवरून म्हणाल्या, नाथ, जे घडले त्यात माझा काय दोष? इंद्रांनी कपटवेषात येऊन मला फसवले. मी त्यांना स्वेच्छेने भोगदान दिलेले नाही. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही पतिव्रता आहात ना? मग त्यांचे स्वरूप उघड होताच तुम्ही त्यांना शाप का दिला नाहीत? त्यांना निघून जाण्यास का सांगितले? त्या निरुत्तर झाल्या आणि काकुळतीने म्हणाल्या, ती माझी चूक होती. मला क्षमा करा, उशाप द्या. त्यांचा पश्चाताप पाहून गौतमांना दया आली. ते म्हणाले, पुढे भगवान विष्णू रविकुळात रामरूपाने अवतार घेतील. त्यांच्या पायांच्या धुळींच्या स्पर्शप्रभावाने तुमचा उद्धार होईल. अहल्यांना समाधान वाटले. बघता बघता त्यांचे पाषाणात रूपांतर झाले. त्यांच्याकडून नकळत पाप घडले. त्याची आपण खूपच मोठी शिक्षा केली म्हणून गौतमांनाही वाईट वाटले. त्यांनी आपल्या प्रिय पत्नींना श्वापदे व राक्षसांचा त्रास होऊ नये म्हणून त्या मर्यादित वनप्रदेशाला जे जीव इथे अहल्यांपाशी येतील ते गतप्राण होतील असा शाप दिला. त्यामुळे वृक्षांव्यतिरिक्त त्या स्थानी कोणीच उरले नाही. सर्व प्राण्यांनी तिथून पलायन केले. अहल्या व इंद्रांना शाप दिल्याने तपक्षय झाला म्हणून गौतम ऋषी बद्रिकाश्रमास अनुष्ठानास बसले. इकडे शापग्रस्त इंद्र मयूररूपाने अरण्यात राहू लागले आणि प्राप्त अवस्थेबद्दल पश्चाताप करून रडू लागले. तेव्हा देवांनी मध्यस्थी केली. देवराजांना गौतमांपाशी नेऊन त्यांना खूप विनवण्या केल्या. तेव्हा ते म्हणाले, देवेंद्र, यापुढे कधीही दुष्कृत्याला धजावू नका. भगांच्या ठिकाणी तुम्हाला डोळे येतील. लोक तुम्हाला सहस्त्रनयन म्हणतील. त्याप्रमाणे इंद्र सहस्त्रनेत्र झाले. श्रीराम, त्या अहल्या आज तुमच्या पदरजांच्या पावन स्पर्शाने पतींच्या शापातून मुक्त झाल्या आहेत. ते ऐकून राघवांना नवल वाटले. ते विश्वामित्रांना म्हणाले, गुरुदेव, माझ्या पदांच्या धुलीकणांनी पाषाणाचा उद्धार व्हावा असे मी काय आचरण केले आहे? ते हसून म्हणाले, अहो, हा तुमच्या पदरकणांचा पुण्यप्रभाव आहे. असो. रामदर्शनाने अहल्या धन्य झाल्या. त्या पदर सावरून उठल्या. श्रीरामांना वंदन करताना त्यांना अश्रू अनावर झाले होते. त्यांनी राघवांची अपार स्तुती केली. तेवढ्यात गौतमांचे आगमन झाले. श्रीरामांनी त्या दोघांना वंदन केले. तेव्हा अहल्या म्हणाल्या, रामचंद्र, तुमचे कल्याण असो. जनकनंदिनी तुम्हालाच वरमाला घालतील. मग गौतम व अहल्या यांनी त्यांची पूजा केली. त्या दोघांच्या अनुज्ञेने रघुनाथ मिथिलेकडे निघाले. अहल्यांचे पुत्र शतानंद हे त्यावेळी आश्रमातच होते. ते जनकांचे पुरोहित होते. तेही ऋषींसमवेत निघाले. त्या सर्वांनी मिथिलेबाहेरील उपवनात मुक्काम केला. तेवढ्यात एक वृत्त समजले. जनकांकडे एक प्रचंड शिवधनुष्य असून जो वीर त्याला प्रत्यंचा लावेल त्यालाच सीता वरमाला घालतील. ते ऐकून रामांना मोठे नवल वाटले. त्यांनी विश्वामित्रांना विचारले, गुरुदेव, जानकींचा जन्म कसा झाला? जनकांना शिवधनुष्य कसे प्राप्त झाले? विश्वामित्र म्हणाले, राघव, पूर्वी पद्माक्ष नावाच्या राजांनी आराधना करून देवी लक्ष्मींना प्रसन्न करून घेतले. त्यांनी त्यांना दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. ते म्हणाले, भगवती, तुम्ही माझ्या कन्या होऊन माझ्या मांडीवर खेळावे अशी माझी फार इच्छा आहे. तेव्हा त्या म्हणाल्या, राजा, हा विचार बरा नाही. मी माझ्या पतींच्या अधीन आहे. त्यांच्या अनुमतीशिवाय तुमच्या घरी आले तर तुमच्यावर अनेक संकटे येतील. तेव्हा पद्माक्षांनी विष्णूंची आराधना केली. त्यांना आपली इच्छा सांगितली. त्यांनी त्यांना एक फळ दिले. ते त्यांनी घरी ठेवले. 9 महिन्यांनी त्यातून एक तेजस्वी कन्या प्रकटल्या. त्या उपवर झाल्या तेव्हा त्यांच्या सौंदर्याची कीर्ती ऐकून अनेकांना त्या हव्याशा वाटू लागल्या. मोठमोठे राजे इतकेच नव्हे तर तपस्वी, ऋषी, यक्ष, गंधर्व, चारण, विद्याधर असे सर्वच त्यांच्या प्राप्तीसाठी टपले होते. ते त्यांच्यासाठी पद्माक्षांना छळू लागले. योग्य पण लावून त्यांचे स्वयंवर करा असे म्हणू लागले. राजा म्हणाले, मी नीलवर्ण कांतीच्या तरुणाशीच त्यांचा विवाह करणार आहे. ते ऐकून सर्वांना राग आला. त्यांनी त्यांच्यावर आक्रमण केले. ते युद्ध 7 दिवस चालले होते. त्यात पद्माक्षांना वीरमरण आले. तेव्हा त्या नृपकन्या यज्ञकुंडात अदृश्य झाल्या. संतापलेल्या शत्रूंनी त्या राजांची सर्व संपदा लुटली. त्यांचे नगर उद्ध्वस्त केले. यज्ञकुंडात गुप्त झालेल्या नृपकन्या पद्माक्षी ब्रह्मारण्यात प्रकट झाल्या. त्यावेळी रावण विमानातून कुठेतरी जात होते. पद्माक्षींना पाहताच ते त्यांच्या मागे धावले. त्यांना चुकवण्यासाठी त्या पुनश्च यज्ञकुंडात प्रवेशल्या. रावणांनी यज्ञातील अग्नी विझवला आणि त्यांना शोधण्यासाठी यज्ञस्थानाखालची जमीन खणून पाहिली, पण त्या सापडल्या नाहीत.
त्यांच्याऐवजी 5 दिव्य रत्ने मिळाली. ती त्यांनी घरी आणली. ती एका मूल्यवान पेटीत ठेवली. एकदा एकांतात असताना रावण मंदोदरींना म्हणाले, राणी, मी तुमच्यासाठी पृथ्वीवरील अमोल रत्ने आणली आहेत. ती त्या पेटीत आहेत. पहा. त्या उत्सुकतेने पेटी उचलू लागल्या. पण ती उचलता येईना. रावणानेही प्रयत्न केला. तोही व्यर्थ ठरला. तेवढ्यात त्यांचे प्रधानजी आले. आश्चर्य म्हणजे त्यांनी व मंदोदरींनी प्रयत्न करताच ती पेटी उघडली. आतमध्ये 6 महिन्यांच्या एक बालिका होत्या. त्यांना पाहताच मंदोदरी रावणांना म्हणाल्या, नाथ, हे भलते विघ्न घरी कशाला आणलेत? या फक्त घनसावळ्या आदी पुरुषांनाच वरमाला घालणार आहेत. या पद्माक्ष राजांच्या अवलक्षणी कन्या आहेत. यांच्यामुळेच त्यांचा वध झाला. यांनी अनेक राजांचा संहार घडवून आणला आहे. या इथे राहिल्या तर लंकेलाही उद्ध्वस्त करतील. म्हणून आधी यांना लंकेबाहेर काढा. रावणांनी आपल्या सेवकांना ती पेटी दूर कुठेतरी टाकण्यास सांगितली. तेव्हा पेटीतून त्या कन्या म्हणाल्या, दशानन, तुमचा सहपरिवार नाश करण्यासाठी मी पुन्हा इथे येणारच आहे. ते ऐकून ते संतापले. त्यांचा वध करण्यासाठी उद्युक्त झाले. तेव्हा उद्याचे विघ्न आजच कशाला ओढवून घेता, असे म्हणून मंदोदरींनी त्यांची समजूत काढली. रावणांच्या आज्ञेवरून त्यांच्या सेवकांनी ती पेटी जनकांच्या राज्यातील एका शेतात पुरून ठेवली. जनकांनी ते शेत एका वेदवक्त्या ब्राह्मणांना दान दिले होते. पद्माक्ष राजाच त्या ब्राह्मणांच्या रूपाने पुन्हा जन्माला आले होते. एका सुमुहूर्तावर त्यांनी आपले शेत नांगरायला सुरुवात केली. तेव्हा आकस्मिक ती पेटी सापडली. त्यांनी राजधन म्हणून ती पेटी जनकांना आणून दिली. त्यांनी ती उघडली. तिच्यात 5 वर्षाच्या एका कन्यांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांच्या प्रभेने समस्त राजसभा उजळून निघाली. राजांच्या मनात पितृसुलभ वात्सल्य निर्माण झाले होते. त्यांनी त्यांचा प्रतिपाळ केला. त्यांचे सीता असे नामकरण केले. जनकांच्या कन्या म्हणून त्या जानकी. एके दिवशी परशुराम जनकांच्या भेटीस आले होते. त्यांनी त्यांची पूजा केली. भोजनाच्या वेळी परशुरामांनी आपले शिवधनुष्य बाहेरच ठेवले होते. जानकींनी ते पाहिले. ते घेऊन त्या घोडा घोडा खेळू लागल्या. भोजन करून परशुराम सभेत आले तर धनुष्य जागेवर नव्हते. हत्तीलाही पेलवणार नाही एवढे मोठे ते धनुष्य गेले तरी कुठे म्हणून जनक व परशुराम शोधाशोध करू लागले. ते दोघे अंगणात आले. तिथे जानकींनी त्या धनुष्याशी लीलया खेळताना पाहून परशुरामांनी तोंडात बोटे घातले. त्यांना पाहताच त्या घाबरल्या आणि धनुष्य तिथेच टाकून आत पळाल्या. अनेक सेवकांनी ते आत नेण्याचा प्रयत्न केला, पण ते उचलताच आले नाही. जनकांनी जानकींना ते धनुष्य पुन्हा आत नेण्यास सांगितले. त्यांनी ते सहजतेने आत नेऊन ठेवले. परशुराम जनकांना म्हणाले, राजा, माझे अवतार कार्य झाले आहे. म्हणूनच हे शिवधनुष्य इथेच ठेवून मी तपश्चर्येसाठी बद्रिकाश्रमास जाणार आहे. सीतांचे सामर्थ्य मी स्वतः पाहिले आहे. त्यांचे वरही तसेच तोलामोलाचे असले पाहिजेत. म्हणून माझे तुम्हाला असे सांगणे आहे की जे वीर या धनुष्याला बाण लावतील त्यांच्याशीच यांचा विवाह लावून द्या. विश्वामित्र पुढे म्हणाले, श्रीराम, हे सर्व चरित्र तुम्हाला माहीत आहे. तरीही ते माझ्या मुखाने ऐकण्याची तुमची इच्छा असल्यामुळे तुम्हाला सांगत आहे. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय 7वा समाप्त होत आहे. धन्यवाद.